नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज अठरा मे आहे आणि विरार वेस्टला जो ओलांडा नाका आहे तिकडे मी आहे आणि इकडे अ, विरार वाहतूक शाखा जी पोलिसांची आहे, ट्रॅफिक पोलिसांची, त्यांच्याकडनं अचानक आता कारवाई सुरू आहे पाच वाजल्यापासून. आणि इकडे जर आपण बघितलं तर अ, स्वतः पी एस I Yadav आहेत आणि दोन अधिकारी आणि बाकी सगळे ट्रॅफिक विभागाचे अ, जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं धडक कारवाईची मोहीम इकडे सुरू आहे आणि तेरा अ, वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे जे लोक दारू पिऊन गाडी चालवत आहेत. म्हणजे आतापर्यंत तेरा जणांना अशा पकडले की जे दारू पिऊन गाडी चालवत होते आणि त्यांच्या गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. अ, जर आपण पूर्ण बघितलं तर इकडे अ, आज रविवारी सगळी समुद्र किनाऱ्यांवर गर्दी असते, अ, अ, रिसॉर्टमध्ये गर्दी असते, बीचवर फिरणं फिरायला येणाऱ्यांची गर्दी असते आणि अशा वेळेला तिकडून हा ओलांडा नाका हा म स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे. ही जी मशीन आहे ही ही ब्रेथ अनालायझर मशीन आहे. या मशीनने कळतं की अ, एखाद्याने अ, अ, एखाद्याने अ, नाही नाही त्यांचे म्हणजे यांचा आपण live दाखवतोय पण त्यांचा न्य- अ, त्यांचा निगेटिव्ह आलेला आहे. पण एक प्रत्येकाला अडवून तपासणी करतायत. यांचा अ, या मशीनमध्ये कळतं की वाहन चालकाने अ, म्हणजे म मद्यप्राशन केले की नाही आणि ते त्यांना आता सोडलेलं आहे. त्यांना अडवलं, त्यांची गाडी अडवली, त्यांना च- तपासणी केली. अशा तेरा जणांना आतापर्यंत तेरा जणांवर कारवाई केली आणि तेरा जण अ, त्याच्यामध्ये अ, दारू पिऊन गाडी चालवताना जे आढळलेत त्यांना अ, त्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत आणि त्यांना कोर्टात पाठवलं जाईल आणि कोर्टातनं त्यांना दंड किती आहे ते कोर्टातनं सांगितलं जाईल आणि मग कोर्टातनं त्यांच्या गाड्या सोडवल्या जातील. त्याच्या व्यतिरिक्त अ, अ, रिक्षा चालकांमध्ये फ्रंट सीट बसवतात, त्याचबरोबर ज्यांच्याकडे अ, ज्यांनी ज्यांच्याकडे लायसन्स नाही आहे, ज्यांनी गणवेश परिधान केलेला नाही आहे, मोटार वाहन कायद्याच्या नियमांचं उल्लंघन केलं आहे, तर अशा प- जवळपास पन्नास केसेस इतर पण क- करण्यात आलेल्या आहेत. सगळ्या दंडात्मक केसेस आहेत आणि अ, विरार वाहतूक शाखेची विशेष मोहीम आहे. याच्यामध्ये अ, दंड पण केला जातो आहे आणि लोकांना एक नियमांचं महत्त्व कळावं अ, या दृष्टिकोनातून ही मोहीम अ, खूप महत्त्वाची आहे. आणि आपण बघतोय जवळपास दहाहून अधिक ट्रा ट्रॅफिक पोलीस आहेत, दोन अधिकारी आहेत स्वतः आणि त्यांच्या अ, उपस्थितीमध्ये ही कारवाई सुरू आहे. दोन तास झाले कारवाई सुरू आहे आणि आतापर्यंत तेरा जणांवर अ, क- ओलांड के केसेस या ओलांडा नाक्यावर केलेल्या आहेत, ज्यांनी दारू पिऊन गाडी चालवताना जे आढळून आलेत आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या एक चाळीस ते पन्नास केसेस दंडात्मक झालेल्या आहेत आणि ई चलान लगेच अ, फाडलं जात आहे.
या ओलांडा नाका महत्त्वाचा आहे. बीचवरनं नवापूर, कळंब, राजवडी, अर्नाळा इथून येणारे लोक, हा महत्त्वाचा सगळा एरिया आहे. त्यामुळे इथे अ, ही अ, हा फिक्स पॉईंट करून पोलिसांकडनं इकडे कारवाईची मोहीम अ, घेण्यात आलेली आहे आणि आता पण सुरू आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.